श्री राम मंदिराच्या उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठेकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आवाहनानुसार देशभर मंदिर व पूजास्थळांची स्वच्छता करण्याच्या अभियानाअंतर्गत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मुंबईची आराध्य देवी आई मुंबादेवी मंदिर इथं दर्शन घेऊन परिसराची साफसफाई केली. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, मंत्री मंगलप्रभात लोढाजी, मंत्री दीपक केसरकर, शरद चिंतनकर आणि इतर सहकारी उपस्थित होते. आपल्या श्रद्धा आणि पूजास्थळांची स्वच्छता मनाला प्रसन्नतेसोबतच एक आध्यात्मिक अनुभूती देते. प्रभू श्रीरामाच्या अयोध्येतील आगमनामुळे एका नव्या युगाची सुरुवात झाली आहे. याच अनुषंगानं माननीय पंतप्रधान मोदीजींनी सुरू केलेल्या या अभियानात सहभागी होऊन या नव्या युगाचे स्वागत स्वच्छतेच्या माध्यमातून होणाऱ्या आध्यात्मिक चेतनेच्या अनुभूतीतून करावी. आपण कोणत्याही धर्माचे, पंथाचे व संप्रदायाचे असाल तरी देखील आपल्या संबंधित पूजास्थळी जाऊन स्वच्छतेची ही अनुभूती आपण सर्वांनी घ्यावी. या निमित्तानं मकर संक्रांत ते अयोध्येत प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत म्हणजेच बावीस जानेवारीपर्यंत सुरू असलेल्या अभियानात सहभागी व्हावे असे मी या सर्वांना आवाहन करतो, असं फडणवीस म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिक दौऱ्यावर होते. आपल्या नाशिक दौऱ्यादरम्यान पंतप्रधान मोदी यांनी रोड शो केला. तसंच नाशिकच्या प्रसिद्ध काळाराम मंदिरात त्यांनी पूजा आणि महाआरती केली. यावेळी त्यांनी स्वच्छता मोहीमही राबवली. तसंच त्यानंतर त्यांनी गोदावरी नदीचाच एक भाग असलेल्या राम जलकुंडावर जलपूजन केलं. गोदावरी नदीच्या तीरावर जलपूजन करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान ठरले आहेत. सर्वंकष स्वच्छता अभियानांतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे येथील प्राचीन कौपिनेश्वर मंदिर स्वच्छता अभियानात सक्रिय सहभाग घेतला. अयोध्येतील राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर देशातील सर्व नागरिकांनी सर्व तीर्थक्षेत्र मंदिरामध्ये बावीस जानेवारीपर्यंत स्वच्छता मोहीम राबवून श्रमदान करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. त्यानुसार राज्यभर मंदिर स्वच्छ करण्याचे अभियान राबवण्यात येणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी केली. ठाणे शहरातील मंदिरं स्वच्छ करण्याबरोबरच त्यांनी रोषणाई करण्याच्या सूचना पालिका आयुक्तांना दिल्या असून राज्यभरातही मंदिर स्वच्छतेवर राज्य सरकार लक्ष केंद्रित करणार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.